नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यात 11 फेब्रुवारी रोजी सुनील देवधर यांच्या नेतृत्वात नमो पुणे अभिवादन बाईक रॅलीचं आयोजन भगवा झेंडा दाखवून करण्यात आलं. देशाचे पंतप्रधान narendramodi यांच्यामुळे राम मंदिर उभं राहिलं असून ज्याप्रमाणे देशाला राम मंदिर मिळालं त्याचप्रमाणे पुणेकरांना देखील पुण्येश्वर मंदिर मिळालं पाहिजे असा निर्धार भाजपाचे राष्ट्रीय नेते सुनील देवधर यांनी व्यक्त केला आहे. पुण्यातील नागरी समस्यांचं निराकरण, शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्ही संकल्पबद्ध असून पुण्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं विकसित शहर बनवण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प व शपथ घेऊया, असंही सुनील देवधर या प्रसंगी बोलताना म्हणाले. या बाईक रॅलीत 3000हून अधिक बाईकधारक व 5000हून अधिक पुणेकर रामभक्त सहभागी झाले होते. या प्रसंगी भाजपाचे युवा नेते कुणाल टिळक, राजेश शिवराय प्रतिष्ठानचे अध्यक्ष व भाजपाचे शहर चिटणीस महेश पवळे आणि दिनेश होल्ले यांच्यासह हजारोंच्या संख्येने पुणेकरांनी बाईक रॅलीत सहभाग घेतला. ही रॅली भाजपा कार्यालय, Krishnasundar garden, DP road, Erandwane येथून सुरुवात करण्यात आली असून रॅली DP रोडवरून Mhatre Pul, Shastri road, Madhavrao Peshwe road, Bajirao road, Shaniwarwada, modern cafe, Jangli Maharaj road, FC road, Dnyaneshwar Paduka Chowk मार्गे मॉडर्न इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या ठिकाणी येऊन याची सांगता झाली. या बाईक रॅलीला पुणेकरांनी लक्षणीय प्रतिसाद दिला असून ज्या माध्यमातून देशाला राम मंदिर दिल्याबद्दल पंतप्रधान narendramodi यांचे आभार मानण्यात आले.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.